नमस्कार, मी प्रदीप जोशी. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज मी माझ्या एका लेखाचे अभिवाचन करणार आहे. त्या लेखाचे शीर्षक आहे, अरे बापरे, उष्णतेची लाट आली वाटतं. मार्च महिन्यातच इतकी उष्णता जाणवू लागली आहे. जीव अगदी कासावीस होत आहे. उष्णतेची लाट आली काय अशी भीती वाटू लागली आहे. अजून 3 महिने किती हाल होतील हे सांगता येत नाही. पण खरं सांगू, घाबरू नका, परिस्थितीवर मात करा. कोणत्याही परिस्थितीला घाबरून जाण्याची वेळ नसते. काय करावे हे ध्यानात घ्या, म्हणजे आपोआप आपण उष्णतेवर मात करू शकू. काय करावे हे ध्यानात घ्या. मुख्य म्हणजे पुरेसे पाणी प्या. तहान लागली नसली तरीही दर अर्ध्या तासाच्या फरकाने पाणी प्या. घराबाहेर पडताना डोके झाकण्यासाठी छत्री अथवा टोपीचा वापर करा. दुपारी 12 ते 3 या दरम्यान घराबाहेर जाणे शक्यतो टाळा. सूर्यप्रकाशापासून वाचण्यासाठी घरातील पडद्यांचा वापर करा. उष्णतेच्या लाटेसाठी व त्याच्या माहितीसाठी रेडिओ, TV, वर्तमानपत्र यातील माहितीचा वापर करा. हलके पातळ असे कपडे वापरा. प्रवासात पुरेसे पिण्याचे पाणी सोबत ठेवा. उन्हात काम करत असाल तर टोपी, छत्री किंवा ओल्या फडक्याने डोके, मान, चेहरा झाकून घ्या. शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होत असल्यास ORS, घरी बनवण्यात आलेली लस्सी, कैरीचे पन्हे, लिंबू, लिंबू पाणी, ताक याचा वापर नियमित करा. अशक्तपणा, डोकेदुखी, सतत येणारा घाम इत्यादी उन्हाचा चटके बसण्याची चिन्हे ओळखा. चक्कर येत असेल तर घरगुती उपचार न करता डॉक्टरांचा सल्ला घ्या.
गुरांना छावणीत ठेवा, त्यांना पुरेसे पाणी द्या. तसेच रात्री खिडक्या उघड्या ठेवा. पंखे, ओले कपडे याचा वापर करा. थंड पाण्याने स्नान करणे हे उन्हाळ्यात कधीही चांगले. कामाच्या ठिकाणी थंड पाण्याची व्यवस्था करा. सूर्यप्रकाशाचा थेट संपर्क टाळा. पहाटेच्या वेळी जास्त कामाचा निपटारा करा. तसेच बाहेर काम करत असल्यास विश्रांती घेऊन मधून मधून आराम करा. काय करू नये हे पण ध्यानात घ्या. उन्हात अतिकष्टाची कामे करू नका. मादक पेय, चहा, कॉफी, थंड पेय जास्त पिऊ नका. दुपारी 12 ते 3 घरातच राहा. उच्च प्रथिनयुक्त आणि शिळे अन्न खाऊ नका. लहान मुले आणि पाळीव प्राण्यांना बंद असलेल्या व पार्क केलेल्या वाहनात कधीही बसवू नका. गडद जाड कपडे घालण्याचे टाळा. बाहेर तापमान जास्त असल्यास शारीरिक श्रमाची कामे कमी करा. उन्हाच्या कालावधीत स्वयंपाक करण्याचे टाळा. तसेच मोकळ्या हवेसाठी स्वयंपाकघराची दारे खिडक्या उघडी ठेवा. मला जी काही माहिती उपलब्ध झाली ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट द्यायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.